मित्रांनो, व्हिडिओ नंबर 229. चला तर सुरू करू, बघूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे शरीरात तीन प्रकारचे स्नायू असून त्यांचे कार्य वेगवेगळे असते. काय ते बघूया. आपल्या शरीरात 639 स्नायू असतात. या स्नायूंचा आकार आणि रचना वेगवेगळी असते. मध्यम आकाराच्या स्नायूमध्ये सुमारे 10 मिलियन पेशी असतात. 10 मिलियन, बापरे. आपण शरीरातील सर्व पेशी एकत्र केल्या तर त्यात सुमारे 6000 मिलियन पेशी असतील. बापरे. यापैकी प्रत्येक पेशी एक अशी मोटर असते ज्यात एका वेळी 10 सिलेंडर ठेवले गेले आहेत. बापरे. हे सिलेंडर सूक्ष्म डब्यासारखे असून त्यात द्रव भरलेला असतो. Very good. परत एकदा बघा मित्रांनो, आपल्या शरीरातील सर्व पेशी एकत्र केल्या तर त्यात सुमारे 6000 मिलियन पेशी असतील. त्यापैकी प्रत्येक पेशी एक मोटर असते ज्यात एका ओळीत 10 सिलेंडर ठेवले गेले आहेत. हे सिलेंडर मुख्य डब्यासारखे असून त्यात द्रव भरलेला असतो. बापरे. जेव्हा मेंदू या सूक्ष्म डब्यांना एखादा संदेश पाठवतो तेव्हा स्नायू आकसले जातात. एका सेकंदापेक्षा छोट्या काळासाठी या डब्यांमध्ये असलेला द्रव गोठतो. बापरे. आणि नंतर पुन्हा द्रवरूप होतो. Very good. हीच क्रिया आपल्या स्नायूंच्या हालचालीचे कारण आहे. Very good. आपल्या शरीराच्या वजनाच्या 40% स्नायू असतात. जन्मापासून मृत्यूपर्यंत आपले हे स्नायू शरीरात उपयुक्त काम करत असतात. हे उष्णता निर्माण करतात आणि आपल्या पचन प्रणालीत अन्न एका जागेवरून दुसऱ्या जागी नेण्याच्या प्रक्रियेत मदत करतात. हे हवा आपल्या फुफ्फुसापर्यंत नेतात. आपल्या स्नायूची कार्य काम करणे बंद केले तर आपले शरीर काम करणे समाप्त करते. आपल्या हृदयाची धडधड आणि आतड्यांचे पसरणे आकसणेही बंद होऊन जाईल. Very good. आपल्या शरीरात तीन प्रकारचे स्नायू असतात. रेखांकित वा व्हॉलंटरी, नरम वा इनव्हॉलंटरी व कार्डिएक.
आपल्या हातापायातील व गळ्याचे, डोक्याचे स्नायू व्हॉलंटरी असतात. हे सारे अवयव आपल्या इच्छेनुसार काम करतात. यापैकी बहुतेक स्नायू हाडांना जोडलेले असतात व या स्केलेटल मसल्स म्हणतात. रेखांकित स्नायू अनेक तत्वापासून फायबर्स बनलेले असतात, तंतूपासून बनलेले असतात. नरम वा इनव्हॉलंटरी स्नायू आपोआप काम करतात. पोट व आतड्याचे स्नायू इनव्हॉलंटरी असतात, कारण आपली पचन प्रणाली स्वतःच काम करीत असते. हे स्नायू रक्ताभिसरणातही मदत करतात. कार्डियक स्नायू हृदयात असतात. हेही स्वयंसेव ऑटोमॅटिकली नियंत्रित असतात. हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि रचनेत तंतुमय फायबर्स असतात. या स्नायूंच्या साहाय्याने 70 वर्षाच्या आयुष्यात आपले हृदय 2500 मिलियन वेळा धडकते. 70 वर्षाच्या आयुष्यात आपले हृदय 2500 मिलियन वेळा धडकते. स्नायूंच्या कार्यप्रणालीत मेंदू, पाठीचा कणा व नाड्या असे शरीरातील विविध अवयव जोडलेले असतात. अनेक सूक्ष्म तंतू हे एका स्नायूची निर्मिती करतात. तेव्हा त्यांना एखाद्या जोडीदार एक संकेत मिळतो, एक नाडीद्वारे एक संकेत मिळतो, तेव्हा त्या आकसतात. स्नायूंचे तंतू एकतर पूर्णपणे आकसतात वा अजिबात आकसत नाहीत. जेव्हा स्नायू फक्त एक कमकुवत आकसण्याचे प्रदर्शन करतात, तेव्हा जास्त स्नायू आकसतात, तेव्हा स्नायूही जास्त शक्तिशाली पद्धतीने आकसतात. सर्व स्नायू संकुचनाच्या माध्यमातून काम करतात. कार्डियाक स्नायू स्वतः नियंत्रित होतात. पोट व आतड्याचे स्नायू इनव्हॉलंटरी असतात. आपल्या हातापायाचे स्नायू व्हॉलंटरी असतात. हाडांना जोडलेले स्नायू तंतुमय बनलेले असतात. हाडांचे स्नायू रेखांकित असतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो, शरीरातील तीन प्रकारचे स्नायू असून त्यांचे कार्य वेगवेगळे असते. अशा प्रकारचा व्हिडिओ आता संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा.
नमस्कार, जय हिंद.